अनुगामी लोकराज्य महा अभियान ही सामाजिक संस्था विविध क्षेत्रात जनकल्याणाचं काम करत असते. या सामाजिक संस्थेचे मुख्य कार्य विविध सरकारी विभागातील शासकीय योजना नागरिकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांना मार्गदर्शन करणं हे आहे. चोपड्यात तहसील कार्यालयाच्या मीटिंग हॉलमध्ये तालुक्याभरातील अनुगामी लोकराज्य महा अभियान अनुलोम या सामाजिक संस्थेचे सेवक यांना मार्गदर्शन करण्यात आलं. मार्गदर्शनासाठी तालुक्यातील विविध शासकीय विभाग, त्यात तहसील कार्यालय, पंचायत समिती, कृषी विभाग, बचत गट असे अनेक विभागांमध्ये शासकीय कोणती योजना आहे या संदर्भात माहिती देण्यात आली. यावेळी तहसीलदार भाऊसाहेब थोरात, संजय गांधी निराधार योजनेचे नायब तहसीलदार सैंदाणे यांच्यासह पंचायत समिती, कृषी विभाग, शासकीय कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
आपल्या तालुक्यामध्ये अनुलोम नावाची स्वयंसेवी संस्था कार्यरत असून या संस्थेचे ग्रामीण भागात कार्यरत स्वयंसेवक यांचं एक दिवसीय प्रबोधनपर शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये तालुक्यातील प्रमुख शासकीय विभाग प्रमुख जसे तहसीलदार, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी व अन्य कार्यप्रमुख हे त्यांच्या विभागाच्या अधीनस्थ विविध योजनांचं मार्गदर्शन करणार आहेत. विशेष करून ज्या काही महसूल योजना आहेत, ई पीक पाहणी आहे, ई फेरफार आहे, ॲग्रीस्टॅक योजना आहे, त्याची माहिती देण्यात आली. कृषी विभागामार्फत देखील पीक विमा, नैसर्गिक आपत्ती अनुदान या संदर्भात किंवा यांत्रिकीकरण योजना ही माहिती देणार आहे. तसेच घरकुल, पाणीपुरवठा, पंचायत समिती तसेच इतर ज्या काही योजना आहेत त्या देखील त्या ठिकाणी सहसमावेश करणार आहेत. या माध्यमातून खऱ्या गरजू आणि पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्याचा शासनाचा उद्देश असून या कामी स्वयंसेवक मदत करतील अशी या ठिकाणी आशा आहे.
हे जे स्वयंसेवक आहे यांचं कार्य काय राहील सर?
हे त्या गावासाठी नियुक्त असून गावातील जे काही जनता आहे यांना सार्वजनिक ठिकाणी सगळ्या योजनांचा ते योग्य तो प्रचार आणि प्रसार करतील आणि योजनांच्या संदर्भात काही अडचणी असेल तर त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करून त्यावर ते मात करतील.